मित्रांनो, आपले सरकार यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा दोन महिन्यापासून आपण जो हप्त्याचा वाट पाहत आहे तो हप्ता आठ आठ मार्चला आपल्या डी बी टीनुसार आपल्या खात्यात जमा होणार आहे. तर चला आपण या व्हिडिओबद्दल थोडी माहिती पाहू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी रुपये तीन हजाराचा हप्ता महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हा जमा होणार आहे. हा दोन महिन्यांचा सन्मान निधी हप्ता आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्यांचा लाभाचे तीन हजार रुपये असे जमा होणार आहे. मंत्री महिला बाल विकास महाराष्ट्र राज्य अदिती वरदा सुनील तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.